चला तर मग अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी बनवा ही झटपट आणि चटपटीत स्पेशल थाळी. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. मस्त अशी फ्लावर आणि गोबीची ग्रेव्ही भाजी. ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे मी कांदा घेतलेला आहे, मोठ्या आकाराचा, मोठा चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक टोमॅटो चिरून घेतला, एक लसणाचा गाठा सोलून घेतलेला आहे. थोडं ओलं खोबरं आहे, त्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं पण वापरू शकता. खोबऱ्याचे काप करून घेतले, एक इंच आल्याचा तुकडा आणि थोडी कोथिंबीर घेतली. इथे फ्लावर आणि बटाट्याची भाजी बनवायची आहे म्हणून फ्लावर मस्त निसून घेतलेली आहे, कापून घेतली आणि दोन ते तीन बटाटे मस्त साल काढून चिरून घेतले. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि कोमट पाण्यामध्ये घालून ठेवले. आता मिक्सरमध्ये ग्रेव्ही बनवण्यासाठी चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, खोबरं आणि कोथिंबीर घालून घेतली. त्याची पाणी न घालता मस्त अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघू शकता कोणताही मसाला न भाजता आपण याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. एकदम बारीक अशी ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण फ्लावर आणि बटाटा जे आहे चिरलेलं त्यातलं पाणी काढून एका चाळणीमध्ये ठेवूया, म्हणजे पूर्ण पाणी यामधलं निचरून जाईल. तोपर्यंत एका कढईमध्ये तेल घालून घेतलं आणि लगेच पापड तळून घेतले तेल तापल्यावर, म्हणजे परत पापड तळायचं टेन्शन नाही. आता तळ पापड तळून झाले की त्यामध्ये त्याच तेलामध्ये मी फ्लावर आणि बटाटा थोडा फ्राय करून घेणार आहे, म्हणजे अर्धवट यामध्ये आपण हे शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर भाजी बनवली तर भाजीची चव अगदी मस्त येते आणि भाजी पण पटकन होते. आता फ्लावर आणि बटाटा आपला परतून होतोय तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ घालून घेतलं थोडंसं आणि पाणी घालून छान अशी कणिक मऊ होईपर्यंत मळून घ्यायची आहे. मस्त अशी कणिक मळून घेतली, थोडी एक दोन ते तीन मिनटं छानीला मळून घ्यायचं आणि नंतर एक पाच ते दहा मिनटं कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवायची, म्हणजे कणिक मस्त अशी मुरते. बघू शकता आता फ्लावर आणि बटाटा पण आपला मस्त असा एक पन्नास टक्केपर्यंत शिजलेला आहे, म्हणजेच अर्धवट ही भाजी आपण शिजवून घेतलेली आहे, तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. आता जे शिल्लकचं तेल आहे ते एका डब्यामध्ये काढून घेऊया. हे तेल तुम्ही चपात्याला लावण्यासाठी वापरू शकता. आता एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या मी आधी साईडला काढून ठेवल्या होत्या, त्या ठेचून घेतल्या. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं पण ठेचून घेतलं, छान परतून घेतलं, मोहरी घालून घेतली. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये तयार करून घेतलेली जी पेस्ट आहे ती घालून घेतली. पेस्ट छान अशी परतून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजेच यामध्ये जे कांदा आणि टोमॅटोचं पाणी आहे पूर्ण परतल्या जात नाही किंवा जळून जात नाही तोपर्यंत. आता पेस्ट परतून होते तोपर्यंत एका दुसऱ्या गॅसवर मी भातासाठी पाणी ठेवून घेतलेलं आहे. पेस्ट पण आपली अधनमधनं हलवत राहायची आहे, जेणेकरून बुडाला ती लागणार नाही.
मस्त अशी पेस्ट परतून झाली, तेल सोडायला लागली की त्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घालून घेतली, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला आणि अर् एक पाऊण चमचा मी धने पावडर घालून घेतली आणि छान असं गरम पाणी घालून घ्यायचं आहे यामध्ये आणि परतून घ्यायचे आहे. मस्त असं हे एक ते दोन मिनटं आता पाणी घालून आपण ही जी पेस्ट आहे परतून घेणार आहोत, म्हणजे छान याची ग्रेव्ही तयार होईल. पाणी थोडं कमी वाटते, अजून थोडंसं पाणी मी यामध्ये गरम घालून घेणार आहे, म्हणजे पेस्ट आपली बुडाला लागणार नाही आणि जास्त कोरडं पण होणार नाही. बघा थोडंसं पाणी घालून घेतलं आणि ही पेस्ट आता कमीत कमी आपण एक दोन ते तीन मिनटं परतून घेणार आहोत, जोपर्यंत की यामधलं तेल छान असं सुटायला लागणार नाही. अशा पद्धतीने पेस्ट परतून घ्यायची आहे. त्यामध्ये मीठ घालून घेतलं आहे आणि मिक्स करून घेऊयात. मस्त असं मिक्स करून झालं की आता ही पेस्ट आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. मस्त असं तेल सोडायला लागलं की एकदा परत मिक्स करून घेऊया. बघू शकता अजिबात बुडाला लागलेलं नाही, पाणी टाकल्यामुळे ही पेस्ट पण खूप छान तयार झालेली आहे. आता यामध्ये जी आपण फ्राय करून घेतलेली फ्लावर आणि बटाटा आहे तो घालून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचा आहे. अर्धवट शिजलेला आहे, त्यामुळे काय करायचं, एक ते दोन मिनटं हे अशाच पद्धतीने याच मसाल्यामध्ये एक ते दोन मिनटं आपण परतून घेणार आहोत. बघू शकता मस्त अशी भाजी दिसते, एकदम हॉटेलमधल्यासारखीच हिची जी चव आहे आणि ग्रेव्ही आहे ही तयार होते. आता एक दोन मिनटं परतून झालं की यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहे. पाणी तुम्हाला घालायचं की नाही, भाजी पातळ किती बनवायची किंवा घट्टच बनवायची आहे हे तुमच्या आवडीनुसार आहे. मला थोडीशी ग्रेव्ही बनवायची होती त्यामुळे मी यामध्ये गरम पाणी घालून घेतलं. आणि जर पाणी घालणार असाल तर शक्यतोवर गरमच पाणी वापरा, म्हणजे भाजीची चव अगदी एक नंबर होते. थंड पाणी घातलं की काय होते, जी उकळी असते ती दबते आणि परत तीच उकळी येण्यासाठी तिला बराच वेळ लागतो, त्यामध्ये तिची चव कमी होते. मस्त अशी भाजी शिजायला लागली, त्यामध्ये थोडी कसुरी मेथी घालून घेतली, मस्त हिरवीगार कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि मस्त आपली भाजी पण तयार झालेली आहे. अशा पद्धतीने भाजी जर बनवली तर काही गरज नाही, मुलं कधीच हॉटेलमधली भाजी खायची इच्छासुद्धा व्यक्त करणार नाहीत. आता भाजी काढून घेतली आणि उकळलेल्या पाण्यामध्ये स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेले तांदूळ घालून घेतले आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. उकळी फुटली की त्यामध्ये एक चमचा मी ते साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तुम्ही तेल पण वापरू शकता. काय होतं, तेल किंवा तूप भातामध्ये शिजताना टाकलं की भात अगदी सुटसुटीत होतो आणि तुपामुळे भाव भाताची जी चव असते ती खूप छान लागते. चला तर मग भाताच्या सिट्ट्या होत आहे दोन, तोपर्यंत आपण चपात्या करून घेऊयात. कणिक छान मस्त मुरलेली होती त्यामुळे चपात्या पण खूप मस्त येत आहे. गरमीचे दिवस आहेत त्यामुळे मस्त मोठ्या मोठ्या चपात्या करून घेतल्या. चपात्या पण बघू शकता तुम्ही, पाहुण्यांना बघून अगदी टंब फुगायला लागले रागाने. आता मस्त अशा चपात्या पण तयार झालेल्या आहेत आणि भात पण आपला तयार झालेला आहे. मस्त खुसखुशीत पापड, त्यामुळं त्याचसोबत चपाती, भाजी पण तयार आहे आणि भात पण आपला तयार आहे. थोडंसं मी दही आणि चटणी घेतलेली आहे. सलाडसाठी काकडी आणि कैरी आणि बीट घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, आपला मस्त असा झटपट एक ते पाऊण तासात तयार झालेला स्वयंपाक पण तयार झालेला आहे. मस्त असं ताट वाढून घेतलं, चटणी घेतलेली आहे, चटणीवर मस्त तेलाची धार टाकून घेतली. आवडीनुसार तुम्ही सलाड तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.